की राजकीय चर्चा काही नाही.
साहेब, पालकमंत्री पालकमंत्री पदा पालकमंत्री
साहेब साहेब चर्चा अशी सुरू आहे की मिशन टायगर मिशन टायगर सुरू आहे,
चर्चा आहे, पालकमंत्रीपदाची चर्चा
पदावरनं पण जर पालकमंत्री पदावरनं
मिशन टायगर सुरू आहे सध्या.
त्यामुळे तुम्हाला Delhi ला जे आहे ते जावं लागतं अशी चर्चा आहे.
पालकमंत्री पालकमंत्री पदावरनं आपण जर बघितलं
मिशन टायगर काय?
ए अरे सागर, इकडे डोकं.
मिशन टायगर सुरू आहे. माजी आमदार काही संपर्कात आहेत, शिवसेनेतून
अरे बाबा
मला
प्रवेश सुरू
ऐका,
एनसीडीचं बघून दे माझं.
आहे.
तुम्ही एक लक्षात घ्या,
सागर सागर सागर
आम्ही
सागर
अरे
जेव्हापासून बाळासाहेबांच्या विचाराचं
माताजीचा बोल घे.
सागर, अरे मला एलसीडीचं बघून दे.
सरकार स्थापन केलं त्या दिवसापासून हा प्रवेशाचा ओघ सुरू आहे.
ए सज्जत विक्रम.
आता दररोज लोक Maharashtra तल्या प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, मग नगरचे काल पण अहिल्यानगर, आपलं नगरचे महापौर बारा नगरसेवक आले, mumbai चे नगरसेवक आले, mumbai चे जवळपास पंचेचाळीस नगरसेवक उबाठाचे शिवसेनेमध्ये दाखल झाले आतापर्यंत.
अरे मला बघून दे ना जास्त.
तुम्ही आता नवीन काय मिशन काढलं?
धंगेकरांनी भेट घेतली काल तुमच्या.
मोठे मोठे जे नेते आहेत, आमदार आहेत,
अरे बाबा मला ऐका
माजी आमदार Pune.
पडलेले, ते सगळे काय सगळे आता शिंदे साहेब तुमच्या संपर्कात आहात, भेटतायत तुम्हाला.
महादेव बाबर धंगेकर.
आता मला भेट कोणी भेटू शकतो. मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, नगरविकास मंत्री आहे, हाऊसिंग मंत्री आहे, त्यामुळे माझ्याकडे कामं
रोहन बूम थोडा पुढे गेला.
पक्षाचे प्रमुख साहेब.
असतात. हो, कामं असतात, त्या कामासाठी ते येतात. आणि जे मी असं कधी दुजाभाव केलाय का? मी मुख्यमंत्री असताना सगळ्या पक्षाचे लोक मला भेटायचे, कसे भेटतात? आता का तुम्हाला शंका आताच का येऊ लागली?
साहेब, आता पक्षप्रमुख
पुण्यात ताकद वाढली,
ताकद वाढते
पक्षप्रमुख साहेब, तुम्ही
शहराध्यक्षांनी ताकद वाढवली पुण्यात, नाना
एकीकडे, विरोधक
पक्षप्रमुख म्हणून आता भूमिका
भानगडेंनी ताकद वाढवली.
आता सक्षम राहिलेले नाहीत आणि त्यात
जास्त घेतली.
Pune मध्ये Shivsena मजबूत आहे, आणखी मजबूत आहे.
साहेब, पक्षप्रमुख
साहेब साहेब
पालकमंत्री पदाचा तिढा जो आहे तो सुटत नाहीये, Maharashtra त
रायगड रायगड
रायगडचं पालकमंत्री
सुटत नाहीये, म्हणून आपण लवकरच Delhi दरबारी हा तिढा सुटणार आहात, Delhi
राय रायगडचा पालकमंत्री.
पालकमंत्र्याचा तिढाही सुटेल, सगळं सुटेल, तुम्ही काही काळजी करू नका.
जाणार आहात. जीबीएस.
चार रुग्ण.
तुम्ही रोज नवीन नवीन बातम्या देता आणि नवीन नवीन तिढे निर्माण करता.
नाही सर,
नाही साहेब.
त्यामुळे आम्ही
साहेब आज
रायगडच्या पालकमंत्री
तुम्हाला एक सांगतो, सर्व तिढे तुम्ही आता सरकार स्थापन होण्यापूर्वीपासून तुमचे तिढे सुरू होते, राहिले का काय? मंत्रिमंडळ झालं, शपथविधी झाला, सगळं झालं, सगळं होईल. आम्हाला पदापेक्षा तुम्हाला मी सांगतो, या Maharashtra तल्या जनतेची सेवा करायची आहे, या Maharashtra तला जन Maharashtra ला पुढे न्यायचं आहे विकासाच्या मार्गावर.
मागे घे ना, मागे घे ना, मागे घे.
जो विकास अडीच वर्ष आम्ही केला तो अधिक वेगवान पद्धतीने करायचा आहे. आणि म्हणून आम्हाला पदांपेक्षा जनतेची नाळ महत्वाची आहे.
ए कळपुरे हलू नको रे.
जनतेची मला काय मिळाले यापेक्षा Maharashtra त जनतेला काय मिळणार हे बघणारे आम्ही.
ए सज्जा हलू नको.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.